नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात दिनांक दोन एक दोन हजार सव्वीस रोजी निर्गमित करण्यात आले चार मोठे महत्त्वपूर्ण शासन निर्णय. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात दिनांक दोन एक दोन हजार सव्वीस रोजी चार मोठे महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहेत. काय आहेत शासन निर्णय, पुढील प्रमाणे बघूया. एक, स्थानापन्न पदोन्नती. भारतीय वनसेनेतील अधिकाऱ्यांना निवड श्रेणीमध्ये स्थानापन्न पदोन्नती देण्याबाबत महसूल व वन विभाग मार्फत दिनांक एक एक दोन हजार सव्वीस रोजी शासन मंजुरी देण्यात आलेली आहे. दोन, सार्वजनिक बांधकाम विभाग. सार्वजनिक बांधकाम विभागातील कनिष्ठ अभियंता विद्युत या संवर्गाची दिनांक एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजीची तात्पुरती ज्येष्ठता सूची प्रसिद्ध करण्यात आली आहे. तीन, एनपीएसचे स्थलांतर युपीएसमध्ये करण्याबाबत. राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनामधून एकीकृत निवृत्ती वेतन योजनामध्ये स्थलांतर झालेल्या आ भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांच्या मासिक अंशदानबाबतची कार्यपद्धती करण्याबाबत सामान्य प्रशासन विभाग मार्फत शासन मंजुरी देण्यात आलेली आहे. चार, सहकार विभाग. राज्य सहकारी निवडणूक प्राधिकरणाच्या आस्थापनेवरील सांख्यिकी अधिकारी या पदनामाऐवजी सॉफ्टवेअर सपोर्ट इंजिनियर हे पद बाह्य स्रोताद्वारे कंत्राटी पद्धतीने अथवा महा I T यांच्याकडून भरण्याबाबत मान्यता देण्यात आलेली आहे. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.